आणि हे पार्थच्या आजीचं घर. आणि आता जाताना तुम्ही बघताय कसा मध्ये रेल्वे ट्रॅक आहे आणि पलीकडे घर आहे. आणि बाजूला पूर्ण हिरवीगार कशी झाडी आहे.
वरती डोंगर आहे, हायवे आहे तिकडे, गोवा हायवे आहे.
गोवा हायवे हा वरून दिसतोय तर तुम्हाला समोरून, हा इथून हायवे आहे, हा गोवा हायवेवर गेलेला आहे खेडमधून. हे भोस्ते आहे. आणि पार्थच्या मावशीला बाळ झालेलं आहे, ते बघायला पार्थ आलेला आहे. हे बघा हिरा रांझा दोन. आणि हे घर जे तुम्ही बघताय ते अगदी पन्नास ते साठ वर्ष जुनं घर.
झाड किती जुनं आहे सांगा.
हे झाड पण जवळजवळ दीडशे ते दोनशे वर्ष जुनं झाड आहे, उमराचं झाड. असं हे बघायला भेटताना कठीण आहे.
बारीक झाली सुटी माऊ.
अगं नाही रे.
काढ ना.
अगं नाही रे.
येते येते. तिला मच्छर नाही ना चावणार?
नाही, जाळी लावलेली.
आणि एक सुंदर बाळ आम्हाला इथे भेटलेलं आहे. आणि पार्थचा भाचा आहे हा. हा पार्थ, पार्थ हॅपी काय?
हो, एकदम happy.
Okay okay okay, बोल बाय. आणि त्या बाळाची आई बघा समोर उभी आहे. <laughs>